2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलिसांना राज्य पोलीस ध्वज सादर केल्याच्या स्मरणार्थ 2 जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन साजरा केला जातो. याचे औचित्य साधून शहर वाहतूक पोलीस शाखेतर्फे कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात 64वा पोलीस रायझिंग डे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या इतिहासाला उजाळा देत असताना 1936 बॉम्बे प्रांत पोलीसपासून 1961 साली महाराष्ट्र राज्य पोलीस दल कशा पद्धतीने कार्यक्षेत्र वाढवत गेले, भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलास ध्वज सादर केल्याचे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना पोलीस दलातील विविध शाखेची माहिती आणि कायदेविषयक आणि संरचनाविषयक माहिती प्राचार्य युवराज मेटे यांनी दिली. प्रमुख पाहुणे प्रवीण पारडे यांनी वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, खूप गरजेचे असल्यास वाहन बाजूला घेऊन बोलावे, त्यासाठी दुचाकी गाडीवर ट्रिपल सीट तसेच क्षमतेपेक्षा जास्त लोकांनी वाहनातून प्रवास करू नये, तसे झाल्यास ते मृत्यूला आमंत्रण देणे ठरू शकते असे सांगितले. या कार्यक्रमासाठी सहाय्यक महिला फौजदार निलोफर शेख, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, कविता गेंगाणे उपस्थित होते. याप्रसंगी RSP शिक्षक शरीफ चिकनळी यांनी सूत्रसंचालन केले तर आभार प्रदर्शन संतोष पवार यांनी केले.
सर्वप्रथम सर्व मुलांना, सर्व आपल्या शाळेतील शिक्षक वर्ग यांना पोलीस स्थापना दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्रांनो व सर्व शिक्षक वर्ग, आज या ठिकाणी पोलीस स्थापना दिवस 2 जानेवारी 1961 हा संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस दिन म्हणून मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. कारण ह्याची माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणा रेंजिंग डे म्हणजे काय? रेंजिंग डे म्हणजे पोलीस स्थापना दिवस. प्रत्येक गोष्टीला स्थापना दिवस असतो. ज्यावेळेला आपल्या शाळेची स्थापना झाली त्यावेळेला त्या शाळेची एक तारीख ठरलेली असते. त्यावेळेला आपण त्या शाळेची ती तारीखनुसार आपण त्या शाळेचा वर्धापन दिन साजरा करतो. त्याच पद्धतीने एखादा मुलगा ज्यावेळेला जन्माला येतो त्याची तारीख ठरलेली असते, त्या तारखेला आपण त्याचा वाढदिवस करतो. त्याच्यामुळे आपण ज्या आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाची निर्मिती केली. आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्र पोलीस दलाची निर्मिती केली, पण त्या अगोदर महाराष्ट्र पोलीस दल अस्तित्वात होता का? अगदी बरोबर आहे. ज्यावेळेला 1947ला देश स्वतंत्र झाला, ब्रिटिशांनी आपल्याला लगेच स्वतंत्र दिलेले नाही. त्यानंतर 3 वर्ष ब्रिटिश साम्राज्यामध्ये जे हिंदू पोलीस म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले जे पोलीस म्हणून काम करत होते त्यांना आपण मदतीला म्हणून घेतलेला आहे. आणि 1950 नंतर ज्यावेळेला राज्यघटना तयार झाली त्या राज्यघटनाच्या अनुषंगाने त्या ब्रिटिश सरकारमध्ये काम करणाऱ्या पोलिसांना आपण आपल्या सेवेत महाराष्ट्र पोलीस दलात सामील करून घेतलेला आहे.
वरती साऱ्या त्यांचं जे होमवर्क असेल, रीडिंग असेल, रायटिंग असेल ते व्यवस्थित करतात, त्यामुळे ते प्रथम आलेले आहेत. बाकीच्यांना चांगले मार्क पडायचे आहेत ना, बरोबर आहे ना? तर आपल्याला यांच्यासारखं पहिला नंबर यायचा असेल, परत तुम्हाला एवढी एक्झाम नाही आहे, 9वी आहे, 10वी आहे, 12वी आहे, ग्रॅज्युएशन आहे, इंजिनिअरिंग आहे, तर त्या त्या परीक्षेला प्रथम यायचं म्हटलं तर आपल्याला अभ्यास करावा लागतो, मनापासून अभ्यास करावा लागतो, त्यावेळेस प्रथम येतं. तर सर्वच विद्यार्थी कुचन प्रशालेचे आहेत आणि प्रथम क्रमांक शाळेत आहे. ग्राउंडवरती परत स्पर्धा असतात, बरोबर आहे? खो खो आहे, बास्केटबॉल आहे, क्रिकेट असेल, जे काय असेल त्यात सुद्धा टीमवर्क म्हणून बुद्धिबळ असेल तर त्यात सुद्धा सहभाग घ्यायचं, त्यामध्येही पहिला नंबर आणण्याचा प्रयत्न करायचा. नुसतं शाळेत नाही, बंद खोलीच्या आतलं शिक्षण आणि बंद खोलीच्या बाहेरचं शिक्षण जे ग्राउंड आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. तर दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांनी अग्रेसर पाहिजे. प्रथम क्रमांक शाळेमध्ये येण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि शाळेच्या बाहेरही ग्राउंडवरती, म्हणजे सर्वांगीण दृष्टीनं आपण विद्यार्थी झालं पाहिजे. म्हणजे आपली शारीरिक उंची, बुद्धीची उंची, दोन्ही उंची आपली वाढली पाहिजे, बरोबर? तर मीही तुमच्यासारखाच आहे. आज जसं मी येताना तुम्ही टाळ्या वाजवल्या किंवा हे प्रथम विद्यार्थी आलेले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, तसंच तुमच्यासाठी कोणीतरी टाळ्या वाजवल्या पाहिजे, बरोबर आहे? आमच्या ठिकाणी आता मी असेल, आमच्या अंमलदार असतील, सर असतील, ह्या ठिकाणी तुमच्यातलंच कोणीतरी येणार आहे. तर आपण सर्वांनी इथं येण्यासाठी जे अभ्यास आहे, 9वी 10वी असेल, 12वी असेल, तर आतापासूनच तयारी करायची. आतापासूनच तुमचं गणित असेल, विज्ञान असेल, भूमिती, गणित, परत बाकी जे आहे भूगोल असेल, इतिहास असेल, जे विषय आहेत ते आत्ताच समजून घ्या, सरांना विचारा काय अडचण आली असेल तर, आणि पहिला नंबर आणण्याचा प्रयत्न करा. ग्राउंडच्या स्पर्धेत भाग घ्या, तिथेही शरीर कमवा, त्यावेळेस तुम्ही आमच्या या ठिकाणी खुर्चीवरती येणार आहेत आणि त्यानंतर तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार आहे कोणीतरी, बरोबर आहे? जर आपण पहिला नंबर आला तर तुमचे आईवडील तुमचे कौतुक करतात.
हवालदार श्री पोळ साहेब आणि सर्व RSPचे शिक्षक श्री पवार सर, श्री चिकळी सर, याचबरोबर सहशिक्षिका घेंगारे मॅडम आणि सर्व माझे लाडके विद्यार्थी, प्रथमतः मी पोलीस स्थापना दिनानिमित्त आपल्या सर्व पोलीस बंधू भगिनींना मी प्रशालेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
आपणा सर्वांना लहानपणापासून एक वर्दीचे आकर्षण सगळ्यांनाच असतं. आता या मुलापेक्षा RSPचा हा ड्रेस आहे तो जरा वेगळा दिसतोय. तसं पोलीस खात्यांचा एक जो युनिफॉर्म आहे तोही एक वेगळा असतो आणि त्याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आदरयुक्त भीती असते की आपण एखादं चुकीचं काम केलं तर त्याबद्दल आपल्याला कोणीतरी विचारणार आहे. आणि म्हणून मग जे घटनेमध्ये जे नियम केलेले आहेत त्यानुसार आपण चालतो आणि म्हणून समाज एक सुदृढ समाज आहे किंवा एक देशाची जी जडणघडण आहे ती यातून होत असते. म्हणून पोलिसांना समाजामध्ये खूप मान आहे. आता तुम्हाला कधी तुमच्या लक्षात पण येत नसेल की पोलीस यांना देखील एक कुटुंब असतं, त्यांना आई वडील आहे, त्यांना पत्नी आहेत, मुलं आहेत, भाऊ आहे, बहीण आहे. पण हे सगळं सोडून आपला समाज सुस्थितीत राहावा, सुरक्षित राहावा यासाठी कौटुंबिक जबाबदारी थोडीशी दूर करून देशाची जी जबाबदारी आहे ते अतिशय सक्षमपणे पेलण्याचे काम पोलीस दल करत असतं. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र पोलिसांची तर एक वेगळी ओळख आहे भारतामध्ये. मुंबई पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, कारण एखादा गुन्हेगारांना कसं पकडायचं आहे किंवा कुठल्या वेगवेगळ्या युक्ती वापरून, वेगवेगळे कौशल्य वापरून गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्याचं काम महाराष्ट्र पोलीस नेहमीच करत असतं. त्यामुळे भारतामध्ये महाराष्ट्र पोलिसांची एक वेगळी ओळख आहे. आता आपल्याकडे वाहतूक शाखेचे सर्व अधिकारी वर्ग आलेले आहेत की तुम्हाला वाहतुकीचे नियम काय आहेत. बऱ्याच वेळा आपण घरातून शाळेपर्यंत येत असतो, मग अनेक रस्त्याने यावं लागतं, अनेक चौक असतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.